जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. <clears throat> सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता आज पहिला सप्टेंबर सप्टेंबर संपूर्ण महिना अखंड नामस्मरणबद्दल आहे. आनंद आणि समाधान आपल्याला जर हवं असेल तर अखंड नामस्मरणाची कास धरावी. ती कशी धरावी, अनुसंधान कसं टिकवावं आणि अखंड नामस्मरण कसं करावं, हा संपूर्ण महिना श्री महाराज आपल्याला हेच बोध करत आहेत. आणि ते संपूर्ण महिन्यात आपण श्रवण, चिंतन, मनन करून, मथन करून जे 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 सार विचार, साराचा कास धरावा आणि असार जे आहे, अशाश्वत जे आहे, हा देह, हा प्रपंच, हा दृश्याकार जगत अशाश्वत, क्षणभंगूर आहे, म्हणून त्याला सोडून जो सार आहे, जो सत्य आहे, जो नित्य आहे, जो अविनाशी आहे, त्या परमात्मा रामाची कास धरावी, त्याच्या नामाची कास धरावी आणि आनंद आणि समाधान प्राप्त करावं. हेच श्री महाराजांच्या चरणी आपण सगळे मिळून प्रार्थना करूया. आणि श्री महाराज आपल्याला जे बोध करतायत ते ग्रहण करून आपण आपल्या जीवनात आचरणात आणण्याचा आटोकाट प्रयत्न करूया. काय म्हणतात श्री महाराज? आपले ज्ञान हे देहबुद्धीचे. आजचा विषय जो आहे, आपले ज्ञान हे देहबुद्धीचे. हा ज्ञान जो देहबुद्धीचा आहे म्हणजे काय आहे की लिमिटेड नॉलेज म्हणतो आपण त्याला. ह्या ज्ञानाने आपल्याला हा देह कशात आलेला आहे, टाईम आणि स्पेसमध्ये आलेला आहे, काळ आणि स्पेस मध्ये आलेला आहे. आणि त्याच्यामुळे लिमिटेड अवधीमध्ये आपण जे काय मिळवू शकतो, जे काय प्राप्त करू शकतो, तो सगळं लिमिटेड असणार आहे. आणि परमात्माचा काय आहे स्वरूप? अनलिमिटेड, इनफायनाईट म्हणतो आपण, अविनाशी, शाश्वत, निर्विकार, निर्गुण, निश्चळ असं पा परमात्माचं स्वरूप आहे. म्हणजे तो आपल्या या बुद्धी, लिमिटेड बुद्धीच्या पलीकडे आहे, मनबुद्धीच्या पलीकडे जो अगोचर आहे, अव्यक्त आहे, त्याला ह्या ज्ञानाने आपण समजून घेऊ शकत नाही.
देहबुद्धीचा म्हणजे देहाला धरून ही बुद्धी, मी डॉक्टर आहे, मी सी ए आहे, मी वकील आहे, मी एवढं कमवतो, माझ्याकडे एवढं घर आहे आणि मला ह्याचा याचं ज्ञान आहे, याचं नॉलेज आहे, ही विद्या सगळी लौकिक विद्या लौकिक अचीवमेंट्समध्ये संपून जाणारी आहे. पण ह्याने कुठेही आपल्याला भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग मिळणार नाही आहे. काय म्हणतात प्रापंचिक लोक म्हणतात की विषयाचा अनुभव तात्काळ येतो, पण भगवंताचा अनुभव हा अनुमानाचा आणि श्रद्धेचा आहे, हे त्यांचे म्हणणे मला पटते. प्रापंचिक लोक प्रपंच सोडित नाही याचे मला नवल वाटत नाही, पण ते सुख चिरकाल टिकणारे आहे ही समजूत करून घेऊन त्यामध्ये रमतात ह्याचे मला वाईट वाटते. काय म्हणतात श्री महाराज की प्रापंचिक लोक म्हणतात विषयाचा. आता विषय म्हणजे इथे काय आहे? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध याने अनुभव तात्काळ येतो. शब्द, आ एखादा शब्द आपण ऐकत असतो, तो लगेच पटकन आपण ग्रहण करतो, तो आपल्या मनावरती ठसतो. रूप, कुणाचा रूप बघितलं की लगेच आपण त्या रूप ग्रहण करतो. रस, आवडली जिलेबी, जिलेबी लगेच आवडते, त्याचा अनुभव लगेच येतो. पण जिलेबी खाल्ल्या खाल्ल्या आपल्याला कळतो, हा जिलेबी किती गोड आहे आपण म्हणतो. पेढा किती छान आहे, हो सुंदर आहे, काय विरघळून गेला हो पेढा ठेवल्यावरती, इतकंच सुंदर होता पेढा, मला खूप हा पेढा आवडला. हा अनुभव व्हेरी फास्ट आहे. पण भगवंताचा अनुभव येण्यासाठी अनुमानाचा, आधी त्याच्यावरती एवढी शंका कुशंका संशय काढतो आणि श्रद्धेचा भागसुद्धा आहे. हे मला पटतं म्हणतात महाराज. पण आपण प्रापंचिक लोक प्रपंच सोडित नाही याचं नवल नाही वाटत. महाराज म्हणतात की लोक असेच आहेत, कारण ते मनाने गृहीत धरून स सर्व चा चालत आहे की हा सगळं शाश्वत आहे आणि हे सगळं काही अशाश्वत आहे हे मला माहीत आहे. आणि हे सुख चिरकाल टिकणार आहे का? आज घेतली मोठ्या ऐटीने घेतली बी एम डब्ल्यू आणि रस्त्याने जाताना खर्चटलं, दुसऱ्या गाडीने येऊन त्याला ड्रा ड्रायव्हिंगमध्ये ठोकलं, काहीतरी झालं, मग बी एम डब्ल्यू घेण्याचा जो आनंद होता तो चिरकाल आहे का? तो लगेच भंग पावला. म्हणून महाराज म्हणतात ह्या ह्या अशाश्वत वस्तूमध्ये लोक आपलं मन गुंतवत आहेत, त्याचं मला वाईट वाटतं. संतांना सत्पुरुषांना का वाईट वाटतं? सारखे खड्ड्यामध्ये पडून सुद्धा हे लोक सुधरत नाहीये ना बा. आणि <clears throat> ज्यांनी हे पंचमहाभूत निर्माण केलेलं आहे त्याच्याकडे लक्ष आपलं जात नाही आहे. भगवंताचा मी असे म्हणतो की तुमच्या अनुभवाप्रमाणेच हे जर खरे आहे तेवढेच तुम्ही खरे माना, पण ते तुम्ही करीत नाही. भगवंताचा आनंद मिळाला नाही तरी हरकत नाही, पण कायम टिकणारे सुख विषयामध्ये नाही एवढी जरी खात्री झाली तरी पुष्कळ काम होईल.
चला मान्य केलं की आपल्याला भगवंताचा अनुभव येत नाही आहे किंवा आपण मानत नाही आहे ते गोष्ट, पण भगवंताचा आनंद नाही मिळाला तरी चालेल, पण हे जे विषय वस्तू आहे हे कायम टिकणारे नाही आहे हे जरी समजलं आपल्याला तरी पुष्कळ आपलं काम होऊन जाईल. त्यामधून भगवंताचा आनंद उत्पन्न होईल. भगवंताचा आनंद बाहेरून आणण्याचा नसून तो आपल्यामध्येच उत्पन्न होणारा आहे. बाहेरून आणण्याचे कुठूनही आणायचं नाही आहे. ज्याप्रमाणे पेढा आणतो, च चकली आणतो, जिलेबी आणतो, चितळे श्रीखंड आणतो, त्याप्रमाणे हा नाही आहे आनंद की बाहेर बाहेरून घेऊन आणण्याचं काही कारणच नाही आहे. त्या आपल्या आतूनच उद्भवणारा परमात्माचा आनंद अगदी अपरिमित आहे, अपा त्याचा पारावार नाही आहे. कुणी बाहेरून देऊ शकतो का भगवंताचा आनंद? नाही. चिरकाळ टिकणार आहे का? आपण देवळात गेलो, मंदिरात गेलो, तीर्थक्षेत्रात गेलो, पण ते चिरकाळ उरणारा आनंद नाही आहे. तो तो सुद्धा क्षणिक आहे. पण चिरकाळ आनंद असणारा असा आपल्या आतमध्येच आहे आणि त्या आपल्यालाच त्याचा झरा जो आहे तो आपल्या आतमध्ये वाहत आहे. त्याचा शोध घेऊन आपण त्याच्यात रममाण होण्यासाठी जगाचा नाद सोडावा लागणार आहे. सध्याच्या सुधारणेने देहाचे सुख पुष्कळ वाढवण्याचा प्रयत्न केला, पण ते शेवटी दुःखालाच कारण झाले. समजा देहाचे पुष्कळ सुख समोर आहे, पण ते भोगण्याची जर आपल्याला शारीरिक शक्ती अथवा सांपत्तिक सुबत्ता नसेल तर त्याच्या प्राप्तीमुळे सुद्धा दुःखच पदरात पडेल. फ्लाईटची सोय केली आहे एरोप्लेनची, पण आपल्याकडे संपत्तिक हे नाही आहे, परिस्थिती नाही आहे, सांपत्तिक परिस्थिती, तर कसं जाणार फ्लाईटने आपण? दोन तासात इथून कुठेही जाऊ शकतो. चोवीस तास ट्रेनने जाण्याचा, बसने जाण्याचा, हातपाय दुखण्याचा प्रश्न नाही आहे. पण आपल्याला तशी शरीराची सुदृढता आहे का? पैसा आहे पण शरीराची शक्ती नाही. शरीराची शक्ती असेल तर पैसा नाही आहे, पण ह्या सुधारण्याचं कारण काय आहे मग? काहीच नाही. खूप सुंदर ट्रेन निर्माण केले, मस्तपैकी चो बारा तासात चौदा तासात आपण पोचू शक पोचू शकतो, पण तसे तेवढे पैसे नाही आहेत आपल्याकडे, मग कसं जाणार? सगळ्यांना सगळे सुख मिळणे केव्हाच शक्य नसल्यामुळे प्रत्येक जण जण धडपड करून शेवटी दुःखीच राहतो. धडपडतोय आपण, आपल्या आपल्याकडे हे नाही आहे, त्यांच्याकडे आहे, आपल्याकडे नाही आहे. प्रत्येकाला प्रत्येक सुख मिळणार नाही आहे. खूप संपत्ती आहे, संपत्ती अनुभव किंवा उपभोग घेण्यासाठी मुलं बाळं नाही, मुलं बाळं आहे त्यांच्याकडे तेवढी संपत्ती देऊन त्यांना जे मनाप्रमाणे शिकायचं आहे किंवा मनाप्रमाणे राहायचं आहे अशी सुखसोयी आपण देऊ शकत नाही. तर हा संपूर्ण जग जे आहे न्यून्यतेवर टिकलेला आहे, अपूर्णच आहे. हा हा कधीही पूर्ण होणार नाही, हा सृष्टीचा नियम आहे.
सुख आणि दुःख ही दोन्ही वस्तुतः उत्पन्न झालीच नाहीत, ती आपण आपल्या भ्रमाने उत्पन्न केली आहेत. कुणी उत्पन्न केलेलं आहे? मनाने. भ्रम कुणाला झाला आहे? मनाला. मग ही सुखदुःख कुणी निर्माण केली? मनाने. रडतो कोण आहे? मन. आपल्याला काय वाटतो? माझ्या डोळ्यातून पाणी आले, अहो असं असं झालं, माझ्या डोळ्यातून पाणी आले. डोळ्यातून पाणी आणणारा कोण आहे? ह्याच्या मागे आपलं प्रश्न झालं पाहिजे, ह्याच्या मागे विचारधारा सुरू झाली पाहिजे की डोळ्यातून पाणी आणणारा कोण आहे? आतमधले आतमधला तो सूक्ष्म मन म्हणतो, ए बघ तुझं काम झालं नाही, त्याने किती छान हे घेतलेलं आहे आणि तुझी काय तेवढीच लायकी, केव्हापासून तू तू तसंच तुझं जीवन चालू आहे, असं म्हटलं की लगेच रडायला लागतो मन. आणि व्यक्त कोण करत आहे? देह व्यक्त करत आहे. मन हा अवयव सूक्ष्म असल्यामुळे तो जरी रडत असेल तर आपल्याला दिसत नाही, आणि बाह्य रूपाने आपल्याला दिसायचं असेल तर ह्या हाड मासाच्या जे शरीर आहे त्याच्यातून तो व्यक्त, या डोळ्यातून, त्या डोळ्यातून तो व्यक्त करतो. सुख झालं तरी चेहऱ्यावरती दिसतो. सुख हे कुठे आहे? आपण सुख पाहिलं आहे का? सुख काय आहे? सूक्ष्म आहे. कुठून दिसतोय आपल्याला? माणसाच्या चेहऱ्यावरती. म्हणजे सगुण रूपात जो चेहरा आहे, आपण कुणाचा चेहरा पाहिलं तर काय म्हणतो? रूप, आकार पाहिलं, अरे वा काय छान ते हसतात हो, काय समाधानी दिसतात हो. समाधान कुठे दिसत आहे? चेहऱ्यावरती दिसत आहे. म्हणजे जर समाधान भंग पावला तर तो चेहरा काय होणार? लटकून जाणार. ज्याप्रमाणे संध्याकाळी फूल कोमेजून जातात, सकाळी कसं टवटवीत दिसत होता, टवटवीत कुठे दिसत आहे? फुलाच्या चेहऱ्यावरती. सक संध्याकाळी कोमेजला कुठे दिसत आहे? ते फुलावरतीच दिसत आहे. म्हणून दोन्ही कुणाला दिसत आहे? मनाला दिसत आहे. मनाच्या सुलट झाले की सुख होते आणि मनाच्या उलट झाले की दुःख होते. मुळात सुखही नाही आणि दुःखही नाही. मी देही ही भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत अनुभवाच्या बरोबर भ्रम हा असायचाच. जोपर्यंत मी देही आहे, हा देह माझा आहे, म्हणून जोपर्यंत आपण म्हणजे जे जोपर्यंत देह माझा आहे हा भ्रम राहणार आहे. मी करतो, मी करतो, सगळं मीच केलेलं आहे, मी आणि माझं, या याच्यात आपण गुंतून जातो आणि खरं सुख काय आहे तो आपल्याला कधीच कळत नाही.
सृष्टी ही आनंदमय असूनही तशी ती आपल्याला दिसत नाही, हा आपला भ्रम आहे. निसर्ग पाहिलाय ना आपण, हा दार्जिलिंगला गेलो, नैनितालला गेलो, कुठे माथेरान, हिमालया कुठे गेलो तर सृष्टी कशी आहे? सौंदर्यमय सृष्टी. हिरवा शाला शालू ओढून सृष्टीची सौंदर्यता पाहिलं, झरा वाहतोय कुठे, कोकणात गेलो तर सुंदर झरे वाहतायत, हा आंब्या आमराई पाहिली, हा किती सुंदर बाग बगीचा पाहिला, पेरूचे झाडं, आपल्या काजूचे झाडं, सगळं पाहिलं की किती आनंद होतो. मग त्या आनंदात कुठेही असं आपण रडकुंडीला येतो का? अरे चार दिवस गेलो होतो आपण माथेरानला, महाबळेश्वरला, काय स्ट्रॉबेरीची ते जा हे आहे, तो मळा आहेत, गा ऑर्चर्ड आहे, गार्डन आहे, इतके सुंदर स्ट्रॉबेरी होते. तिथे कुठेही आपल्याला आपल्या जीवनाचा किंवा दुःखाचा काहीही आपल्याला आठवणीत राहत नाही. पण चार दिवसातून परत आलो की परत तेच घर पाहिलं की लगेच सुरू होतो, अरे फीज भरली नाही आहे, भाडं भरलं नाही आहे, ई एम आय भरलं नाही आहे. आणि हे चार दिवस कुठे होतो आपण? सृष्टीमध्ये. सृष्टीमध्ये समरस होऊन आनंदमय आहे, पण आपल्याला ते दिसत नाही. त्या भ्रमाचे मूळ आपल्याला आतमध्ये आहे. का आपल्याला आनंद होत नाहीये? त्याचं दुःखाचं मूळ कारण काय आहे? आतमध्ये मनामध्ये विकार वासना भरलेले आहेत आणि ते वासना तृप्त होईपर्यंत आपल्याला आनंद होणार नाही. भगवंत इथे तिथे माया काय तिथे छाया, हे जसे खरे त्याप्रमाणे अनुभव तिथे भ्रम असायचाच हा नियम आहे. पाच जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येक जण स्वार्थी असतो. मग सर्व सुख एकट्यालाच मिळणे हे कसे शक्य आहे? मलाच चार घरं पाहिजे म्हणून स्वार्थी झालो तर प्रत्येकाला पाहिजे ना हो सुख, प्रत्येकाला एक घर तर पाहिजेच की. एक गावाहून दुसऱ्या गावी बदली झालेला मनुष्य आता दोन तीन वर्षे तरी निदान आपली बदली होत नाही म्हणून निश्चिंत असतो. या प्रपंचामध्ये आपली आयुष्याची तितकी सुद्धा निश्चिंती नाही. याकरिता आपण आयुष्याचा एक एक क्षण फुकट न घालविता सत्कर्मात म्हणजे भगवंताच्या अनुसंधानात व्यतीत करावा. आपला शत्रू भेटून त्याच्याशी भांडण झाल्यामुळे गाडी चुकली की काय, किंवा कोणी मित्र भेटून त्याच्याशी प्रेमाने बोलण्यात गाडी चुकली की काय, दोन्ही सारखेच. प्रपंचामध्ये सुखमध्ये फुगून गेलो तरी आपला क्षण वाया गेलं आणि दुःखामध्ये रडत बसलो तरी आयुष्याचे क्षण फुकट आणि वाया गेले. एकदा वाया गेलेला क्षण, टाईम is मनी म्हणतो आपण, वाया गेलेला पैसे वाया गेले तर पुन्हा येतील का? नाही.
तसं टाईमसुद्धा आहे, क्षण, एक एक क्षण आपला किमती आहे आणि तो भगवंताच्या प्राप्तीकरती हा नरदेह दिलेला आहे. म्हणून आपण त्या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये आघात झाल्यामुळे भगवंताला विसरले काय, आणि प्रपंच अत्यंत अनुकूल असून त्यामध्ये गुंतून राहिल्यामुळे काय, भगवंताला विसरले काय, दोन्ही सारखेच नुकसान एकच. भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही असे मनापासून वाटल्यावर जो काही प्रपंच घडतो तो परमार्थ समजावा. आपल्या प्रपंचात जे काही होत आहे ते परमात्माच्या इच्छेने होत आहे असं ज्याला मनापासून वाटेल त्याचा प्रपंच काय होऊन जाणार आहे, परमार्थ होऊन जाणार आहे. म्हणजे राम प्रत्यक्ष त्यांच्या घरी वास करायला राहणार आहे. आणि ही ते अनुभव सारखी त्याला सतत जाणीवेत राहणार की राम माझ्या आत आहे, माझ्या जवळ आहे, अंतर आहे, बाहेर आहे, सर्व व्यापक आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.